आणि कुणी दिली माझ्याजवळ ठेवायला?
हे तर सरळ वेडच आहे. हे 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 आहे ना आत.
हा हा, आता आलं लक्षात. ते ते ना आत आहे. पुढचं काय ते तुम्ही पहा. मी जरा बाहेर जाऊन येतो. सकाळपासून स्वयंपाकाने हैराण केलं मला. चल येतो.
ओ म्हातार बुवा,
ये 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 पुढे ये. म्हाताऱ्या बुवाच्या पोरा, इकडे ये.
हो असे चिडता काय?
तुला सरळ बोलता येत नाही का? काका, मामा, तात्या असं काही बोलता येत नाही?
सॉरी, माफ करा, चूक झाली.
बरोबर आहे तुमचं. झालेली चूक पुन्हा दुरुस्त करता येत नाही. अगोदर धक्का मारायचा, नंतर म्हणायचा सवारी.
तात्या सवारी नाही, सॉरी ते.
हेच ते. या बसा बसा.
तात्या, पाहुणे कोण?
ते मला सुद्धा माहित नाही.
मी जीवन जीवन कुंभोजकर.
सुशील सावंत कोण? मी सुशील सावंत.
नमस्कार. आणि हे
हे माझे काका तात्यासाहेब सावंत.
नमस्कार.
नमस्कार. आमचा झाला सलामीलाच नमस्कार.
काही काम आहे का माझ्याकडे?
काम काही नाही. इथं कोणी मुलगी आली आहे का?
मुलगी आणि आमच्याकडे <laughs> नांदीबुवा?
मी फक्त आली काय विचारलं तुम्हाला.
अहो आलीच नाही तर असणार कुठून?
तुम्ही खोटं बोलताय. या घरात तिला लपून काही उपयोग होणार नाही. सरळ खरं खरं सांगा आणि तिला माझ्या ताब्यात द्या.
ओ मिस्टर कुंभार,
कुंभार नाही, कुंभोजकर म्हणा.
हेच ते. एवढं चिडतात कशाला? जरा खालच्या स्वरात बोला. कुणाच्याही घरात बेधडक घुसायचा आणि वर दमदाटी द्यायची, हा कुठला धंदा आहे? एक सभ्य ग्रस्तासारखे बोला.
माझ्या घरात मी एका मुलीला लपवून ठेवलं हे तुम्हाला कोणी सांगितलं?
कळलं म्हणूनच तरी तुमच्याकडे आलो. इतर कुणाकडे का नाही गेलो?
ही मुलगी कोण? नाव काय तिचं?
कुंदा पळून आली आहे ती.
कुठून पळून आली आहे?
माझ्याकडे नोकरीला होती. मी बाहेर गेलो असताना माझ्या बायकोचा डोळा चुकून पळाली ती.
त्यावेळी तुमचा बायकोचा डोळा कुठे लागला होता?
सुशील, कृपा करून तुमच्या तात्यांना जरा गप राहायला सांगा.
तात्या तुम्ही जरा थांबा. काय हो, तुमच्या घरातून ती पोरगी पळून का आली?
कारण काहीच नाही.
कारण नसताना कुणी पळणं शक्य आहे का?
नाहीतर काय, त्याने काहीतरी मारझोड केला असेल, नाहीतर डोळा लावण्याचा प्रयत्न केला असेल. काय करणार बिचारी, पळाली आपली घरी.
तुम्ही तिच्या घरी तपास केला का?
घरदार नाही तिला, आई वडील सुद्धा नाही, अगदी निराधार आहे ती. तीन चार वर्षाची असतानाच रस्त्याच्या कडेला भीक मागताना दिसली माझ्या आईला. आई तिला आमच्या घरी घेऊन आली. तेव्हापासून जवळजवळ सतरा वर्षे होती ती आमच्या घरी. गेल्याच वर्षी आई वारली आमची. या वर्षी मी कुंदाचं लग्न करणार होतो, पण कालच घरातून पळाली ती.
आता आलं माझ्या लक्षात, कुठेतरी बाहेर दमलेला असेल तिनं. घरात चाललेल्या लग्नाचा विषय ऐकला आणि केला पोबारा.
नाही, तिचं लग्न होण्यापूर्वी तिचा तपास लागला पाहिजे, नाहीतरी नाहीतरी माझी अब्रू जाणार आहो.
मग अब्रू जाऊ नये म्हणून तिचा शोध लावा.
म्हणूनच तर इथं आलोय मी. मला चांगली माहिती मिळाली होती की ती सुशील सावंतच्या बेडरूम मध्ये लपलेली आहे म्हणून.
हे पहा जीवन, तुमची खात्री करून घ्या. या या आमच्या बेडरूम मध्ये या. या आता किचन मध्ये चला.
नको, त्याची काही आवश्यकता नाही आहे. तुम्हाला त्रास दिला.